नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा.
प्रतिभा धोंडीराम राठोड.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आपण का साजरा करतो, याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे?
15 ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली म्हणून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो.
लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला नेमकं?
लोकांनी चालवलेलं राज्य, साध्या सरळ सोप्या भाषेत लोकांसाठी चालवलेलं, लोकांनीच चालवलेलं राज्य.
आपल्या तिरंग्याचे तीन रंग आहेत, त्याचं प्रतीक काय आहे नेमकं?
पहिलं जे आहे ऑरेंज कलर, जे की सगळ्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रक्तरंजित क्रांती केलेली आहे म्हणून तो कलर आहे. त्याच्यानंतर पांढरा रंग आहे, तो शांततेचा रंग आहे आणि हिरवा रंग आपला भारत हा शेतीप्रधान देश आहे, कृषीप्रधान देश आहे म्हणून समृद्धीचा रंग हा हिरवा आहे.
याच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना काय आवाहन कराल?
तरुणांना मी एकच सांगू इच्छिते की त्यांनी व्यसनापासून लांब राहावं. पुण्यातल्या सध्याच्या ज्या घटना आपण बघतोय, खूप व्यसनाधीनतेकडे आपलं तरुण वर्ग चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ना, थोडंसं स्वतःला आवर घालणं, आपल्या मनाला आवर घालणं आत्ताच्या तरुण पिढीला थोडंसं जमत नाही आहे. तर माझी अशी सगळ्या सगळ्या तरुणांना अशी विनंती आहे की त्यांनी थोडंसं आपल्या स्वतःच्या मनाला आवर घालून आपलं भवितव्य, आपलं कुटुंब, आपलं घर आणि स्वतःची प्रथम काळजी घेतली ना, तर आपोआपच बाकीच्या गोष्टींची पण काळजी घेतली जाईल.
तुम्ही काय सांगाल सर?
26 जानेवारीचं ते विचारतात तुम्हाला.
26 जानेवारी.
26 जानेवारीच्या <laughs> सर्वांना शुभेच्छा आणि खूप अभिमान आहे आम्हाला. अमृत महोत्सवी वर्ष आहे.
कसं करता साजरा, कसं साजरा करता 26 जानेवारी दरवर्षी?
आम्ही शिक्षिका आहोत. आम्ही शाळेमध्ये विविध उपक्रम राबवून आम्ही शाळेमध्ये साजरे करतो. छोट्या मुलांपासून मोठ्या मुलापर्यंतचे सगळ्यांचा आम्ही साजरा केलेला आहे. आणि
प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार सर.
नमस्कार. 26 जानेवारी 1950ला जेव्हा संविधान अंमलात आलं, त्यामध्ये भारत हा एक जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश आहे आणि त्याची लोकशाहीचं संविधान 26 जानेवारी 1950पासून अंमलात आलं. तर माझं असं आवाहन करेन मी की या लोकशाही प्रधान देशावर आपण राहत असताना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे जे आपल्याला अधिकार मिळाले आहेत, त्या अधिकाराचा आपण चांगला वापर करावा आणि आपला देश सुजाण सुफलाम करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावा आणि 26 जानेवारी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद, thank you.